नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आता वाजलेले आहेत 3:30. 3:30 वाजल्याच्या नंतर आपल्याला आता सगळे काम आवरून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता चालले उंबरठ्याच्या लेपनाची व स्वामींच्या अभिषेकाची तयारी. आज स्वामी प्रगट दिनानिमित्त तुम्हा सर्वांना व तुमच्या परिवाराला माझ्या परिवाराकडून व माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्याकडून स्वामी सेवा घडत राहो व माझी देखील स्वामींनी माझ्याकडून खूप सारी सेवा करून घ्यावं ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता चालले उंबरठ्याचे लेपन. लेपन झाल्याशिवाय घराला मला असं म्हणजे घवघव वाटत नाही. छान असं लेपन देऊन घेतलं. वाजलेले होते लेपन द्यायच्या वेळेला जवळपास 4:30, कारण घरदार पुसून सगळं स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर आपल्याला अभिषेकाची तयारी करायची होती. हा सारा अभिषेकाचं ताट भरून घेतले. स्वामींच्या अभिषेकाची तयारी. सारे देव छान असे उजळून घेतले. देवघरसुद्धा उजळून घेतलं. देव उजळून झाल्याच्या नंतर मस्त अशी रांगोळी काढून घेतली. सगळ्यात आधी दिवा लावून घेतला, कारण पूजेला बसायच्या आधी दिवा लावायचा आहे आपल्याला. पूजेला बसायच्या आधी दिवा का लावायचा, तर खूप छान असं प्रसन्न वाटतं आणि एक नवीन ऊर्जा पूजा करताना येते, कारण दिवा अगरबत्ती लावून घ्यायच्या आधीच पूजा करायच्या आधी. दिव्याला कसा कधीही लावला तरी हळदी कुंकू लावायचं, ते सकाळची वेळ असो किंवा संध्याकाळची. स्वामी अभिषेक चालू चालू केला. वाचन होईपर्यंत, वाचन झाल्याच्या नंतर स्वामींचं एक माळ केली श्री स्वामी समर्थ, त्यावेळेससुद्धा गळती चालू ठेवली. त्यानंतर मला स्वामींचा अभिषेक करायचा होता. म्हणजे दूध, तूप, जे आपलं केसर हे सगळं असतं याने आणि हळदीच्या आणि गुलाबजलच्या पाण्याने सुद्धा स्वामींचा अभिषेक करायचा होता. हे दूध, दही, तूप यांनी हा अभिषेक करून घेतला. कारण काय होतं, दह्याचा जास्त वापर केला तर मग मूर्ती चोपडी होती. थोडंसं पाणी आणि छान असं हळदीचा अभिषेक करताना खूप छान असा अनुभव आला. मी स्वतः काय अनुभवाकडे ह्या लक्ष दिलं नव्हतं, पण सेवेकरी दादा आहेत, मी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं होतं, त्यातून त्यांनी मला मेसेज करून सांगितलं, ताई हे जे हळदीचं लेपन म्हणजे हळदीचा जो अभिषेक आहे तो पूर्ण महादेव स्वरूपात झालेला आहे. जी समोरची लाईन आहे ती एकदम सरळ चालली आणि गोल राऊंड झाला आहे म्हणे, आणि मधात स्वामी मूर्ती महादेवाच्या पिंडीसारखं. थोडक्यात बरोबर आहे, कारण आपण काही काही वेळेस महाराज आपल्याला अनुभव देतात पण आपण लक्ष देत नाहीत. मैत्रिणींनो, तसंच पाणी घालणं चालू असताना सुद्धा जो डाव्या बाजूला महाराजांचं थोडासा आकार दिसतोय, तुम्ही पाहू शकता. आता माझे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा, तुमचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा. तसंच आपली आजची पूजा झाली आहे छान अशी. स्वामींनी अशी सेवा माझ्याकडून करून घेऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. मैत्रिणींनो, तन मन धनाने व आपल्या विश्वासाने स्वामीला जर शरण गेलं तर जीवनात नक्की अनुभव येतो. तसाच माझा अनुभव मी नक्की तुम्हाला 1-2 दिवसात शेअर करेन. मला आता 2-3 दिवसामध्ये खूप छान असा अनुभव आला. त्यानंतर मैत्रिणींनो, पहिली कोथिंबीर पहा खूप सुकली होती, पण एक काकूकडं खाली कोथिंबीर विकण्यास आहे. हा प्रसाद न्यायचा होता केंद्रामध्ये. छान असं सगळं खिचडी बनवायसाठी चिरून घेतलं. 1 किलो तांदळाची खिचडी बनवायची होती. तांदूळसुद्धा धुवून धावून घेतले. अशा प्रमाणात मसाला घेतला आणि तशीच आपल्याला खिचडी बनवायची आणि 10:30च्या आरतीला सुद्धा जायचं आहे. 10:30च्या आरतीच्या नंतर होणार होता महाप्रसाद. तर इथं खिचडी टाकणं चालू आहे. कारण काय आहे, म्हणजे मला पूर्ण सगळे रांगोळी ते काढूस तर 10 वाजले होते. मला तर वाटलं आता आपला प्रसाद महाराजांपर्यंत पोहोचतोय का नाही. त्यात मी तुम्हाला सांगते 10 वाजले होते. 10 वाजून 10 मिनटं होऊस तर एक पण शिट्टी झाली नाही. खूप म्हणजे महाराज काही काही वेळेस खूप खूप परीक्षा घेतात. असं वाटत होतं सगळे बाकीचे कामं राहून दिले असते, कधी 10 वाजले कळालेच नाही आणि आधी टाकली असती तर बरं झालं असतं. पण मैत्रिणींनो, मी गेल्याच्या नंतरसुद्धा 10-15 मिनिटांनी नैवेद्य दाखवण्यात आला. आपला छोटासा नैवेद्य महाराजापर्यंत पोहोचला. ही स्वामीचरणी प्रार्थना. त्यांनी माझ्याकडून आजचा छोटासा प्रसाद घेतला.
गरुडासन हंसासन गरुडासन वृषवाहन साधे. ओम हर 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 महादेव. दोय भुज चार चतुर रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे. ओम हर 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 महादेव. अक्षमाला वन.
तसंच तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता नक्की एक लाईक द्या आणि असंच आपले स्वामी भक्त चॅनलला सपोर्ट करत राहा. असेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ व माझी स्वामी सेवा तुम्हाला दररोज पाहायला भेटेल. तसंच मी 4-5 दिवस जे पालखी सोहळे केलेत, म्हणजे संदेश यात्रा जे ग्राम अभियानला गेले होते, ते व्हिडिओ तुम्हाला उद्या परवा तेरवा 3 दिवस नक्की येत राहतील. मैत्रिणींनो, जाता जाता आपल्या व्हिडिओला नक्की लाईक द्या, आवडल्यास शेअर करा व नवीन असताल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. असेच तुमची कृपा माझ्यावर राहू द्या व स्वामीचरणी हीच प्रार्थना, मला अशी छान अशी बुद्धी देव, सर्वांपर्यंत चांगले संदेश.